प्रभुदास उर्फ अण्णा अर्जुन भोईर हे एक माणसे जोडणारे राजकीय नेतृत्व आहे. ते पनवेलपासून जवळच असलेल्या खिडूकपाडा गावचे रहिवासी आहेत. प्रभू अण्णा हे भाजपचे युवा नेते असून त्यांच्याकडे महाराष्ट्र प्रदेश वाहतूक संघटना व महाराष्ट्र आम्ही एकत्र श्रमिक संघटनेचे अध्यक्षपद आहे. त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्यापासून सर्व गावाला आपल्या कल्पकतेने एकत्र केले. विकासात्मक कामाबरोबर त्यांची सामाजिक, शैक्षणिक, धार्मिक कामे मोठी आहेत. प्रभू अण्णा साजरा करत असलेला दत्तजयंती उत्सव पनवेलसह नवी मुंबईत आकर्षणाचा विषय असतो. त्या धर्तीवर यंदा गणेश उत्सवानिमित्त प्रभुदास अण्णा यांनी आरती संग्रह प्रकाशित केला आहे. भारतीय जनता पार्टी खिडूकपाडातर्फे या आरती संग्रहाची निर्मिती करण्यात आली असून त्याचे प्रकाशन आज मंगळवार दिनांक 26 ऑगस्ट रोजी लोकनेते रामशेठ ठाकूर व आमदार प्रशांत ठाकूर यांच्या हस्ते झाले. त्यानंतर खिडूकपाडा येथील प्रभू अण्णांच्या भाजप कार्यालयात सर्व ग्रामस्थांच्या उपस्थितीत या आरती संग्रहाचे लोकांना वाटप करण्यात आले. खिडूकपाडा गावच्या गणेश उत्सवाचे वैशिष्ट्य म्हणजे येथे गणपतीची आरती एकत्र होते. ठाकूर, भोईर, उलवेकर सर्व ग्रामस्थ एकत्र येऊन गणरायाची आरती करतात. खिडूकपाडाकरांच्या या सामूहिक एकतेचे सर्वत्र कौतुक होते. दरम्यान हा आरती संग्रह प्रसिद्ध करण्यामागे प्रभुदास अण्णा अर्जुन भोईर यांच्याबरोबरच सुरेश शेठ नारायण भोईर, संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती पनवेल यांचंही योगदान आहे. भारतीय जनता पार्टी खिडूकपाडातर्फे आज आरती संग्रहाचे लोकनेता रामशेठ ठाकूर यांच्या हस्ते प्रकाशन झाले. आपण सर्व गावाला एकत्र करण्याचा प्रयत्न करतात, अण्णा, त्याबद्दल काय सांगाल?
तुम्ही बघता, आज सकाळपासून आमची गाववाल्यांची, आमची सर्वांची खटपट चालूच आहे. कारण का गाव एक होणं म्हणजे ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. आणि ते आमच्यासाठी म्हणजे बोलतात ना, गाव म्हणजे कोण माणूस किती मोठा असला तर त्याला गाव म्हणजे महत्त्वाचं असतं आणि तो आम्हाला सर्वांना गावकऱ्यांना दिसतोय आणि दिसून आला म्हणून आम्ही सर्व एक झालो. आणि तुम्ही फक्त सन्मान्य लोकनेते रामशेठ ठाकूर साहेबांच्या हातून जर आमच्या त्याचा आरतीचं प्रकाशन झालेलं आहे तर आमच्या गावालासाठी आमच्यासाठी मोठी गोष्ट कुठलीच नाही. आणि आमचे रामशेठ ठाकूर साहेब आणि त्यांचे सन्मान्य आमचे आमदार साहेब प्रसन्नदादा ठाकूर साहेब त्यांच्या हातून प्रकाशन झालेलं आहे आमचं. म्हणजे दोन्ही कार्य आणि काम आम्ही याचं करत राहतो.
उद्या गणपतींचं, आपलं जे महाराष्ट्राचं लोकदैवत आहेत गणपती, याचं आगमन होतं आहे, काय संदेश द्याल?
संदेश म्हणजे आम्ही तसं पाहिलं तर आमच्या गावाकडूनच सुरुवात केलेली आहे. कारण की आम्ही आता सर्व गावकऱ्यांनी मिटिंग ठेवली होती की एकत्र होऊन एक आरती करायचा तो आमचा पूर्ण प्रयास चालू आहे आणि तेच होणार. कारण की आता सर्व गाव एक झाला म्हणजे आरती पण एकच होणार. हे आज करू शकतो ते एक म्हणजे बोलतात ते सन्माननीय प्रसन्नदादा ठाकूर साहेब आणि रामशेठ ठाकूर साहेब यांच्याच कृपेने आमचं गाव एक झालेलं आहे. आणि आज म्हणजे सर्व भाविकांना आणि आमच्या गावाच्या वतीने आणि माझ्या वतीने गणपतीच्या चरणावर सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
Raigad Yashobhumi news bureau, Panvel.